नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा उत्पादक शेतकरी बांधवावर आलं मोठं चिंतेचं, या ठिकाणी शेतकरी झाले चिंतेत, मोठं संकट. काय संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे थोडक्यात संपूर्णपणे लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, एवढी शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तो जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. करू शकता, कमी दरामुळे कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत. <clears throat> कांदा पिकासाठी यंदा बियाणे, त्याच मित्रांनो या ठिकाणी बघू शकता, रोप लागवडीपासून काढणीसाठी लागलेला खर्चही निघणार नाही अशी स्थिती कमी दरामुळे झाली आहे. पीक परवडत नसल्याने कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत आहे. दरात गेल्या काही दिवसापासून सतत घसरण धुळे जिल्ह्यातील बाजारात दिसत आहे. किमान 700 ते कमाल 1200 ते 1700 रुपये, सरासरी 1200 रुपये प्रति क्विंटलचा दर आहे. उन्हाळा कांदा रोपामुळे अनेकांची फसवणूक झाली. त्यात मध्यंतरी म्हणजे डिसेंबर जानेवारीत पूर्वमोसमी पाऊस झाला. प्रतिकूल वातावरणामुळे पिकाची हवी तशी वाढ झाली नाही. फवारणी, खत, तण नियंत्रण हा खर्च अधिक आला. या तुलनेत कांदा दर कमी आहे. दरवर्षी धुळे जिल्ह्यातील कांद्याची लागवड स्थिर असते. उत्पादन खर्च कमी करून अधिक वाढवणं काढणे गरजेचे आहे. मात्र हल्ली उत्पादन खर्च हा वाढत आहे. पूर्वी 15 ते 20 रुपये किलो कांदा गेला तरी शेतकऱ्यांना परवडत होते. आता हा दर परवडत नाही. उत्पादन खर्च वाढल्याने एका द्रष्टचक्रात कांदा पीक सापडले आहे. उन्हाळा कांदा बियाण्याचा मोठा तुटवडा होता. त्याचा गैरफायदा काही भामट्यांनी घेतला. तब्बल 5000 रुपये प्रति किलो दराने शेतकऱ्यांनी कांदा बियाणे घेतले, पण बियाणे हवे तसे उगवले नाही. शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. पिकाला कांदे हवे तसे वाढले नाहीत. कांदा दर सध्या प्रति क्विंटल 700 ते 1200 रुपये, 1700 रुपये एवढे आहे. त्यात घसरण सुरूच आहे. कांद्याला किमान 2500 रुपये प्रति क्विंटल दर हवा. शासकीय खरेदीची मागणी केली जात आहे. पिंपळनेर, धुळे, साक्रीत कांद्याची आवक वाढत आहे. कांदा बाजारपेठेसाठी खुली निर्यात महत्त्वाची आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र व राज्य सरकारने शेतकऱ्यांना बाजारपेठेतील बाजारभाव दररोज अपडेट मोबाईल मेसेज करून निर्यातीकडे लक्ष द्यावे. भाव घसरणार नाही याचे विशेष लक्ष केंद्रित करावे अशी मागणी स्थानिक बाजारपेठेतील यासाठी तेवढीच महत्त्वपूर्ण आहे. मसदी, देऊरनेर, कुसुंबासह मोराणे या ठिकाणी थेट ओपन ट्रॉली कांदा खरेदी केंद्राला खरेदी करायला सुरुवात झाली आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा सांगा. जय महाराष्ट्र. सबस्क्राईब करायला सांगा. तर भेटूया पुढील वेळी. तो प्रश्न इसे जय महाराष्ट्र. जय श्री. धन्यवाद. सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या महत्त्वाच्या.